नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी म्हणतात स्त्रियांनी या प्रकारे स्नान व अंघोळ केली तर घर बर्बाद होतं. मित्रांनो, घरातील स्त्रिया या नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेचे स्रोत असतात. मित्रांनो, स्त्रियांमुळेच घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह होत असते. चला तर मित्रांनो, पाहूया स्त्रियांच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा प्रभाव हा आपल्या घरावर पडत असतो. मित्रांनो, नंबर एक, साफसफाई करून अंघोळ करणे. मित्रांनो, घरातील ज्या स्त्रिया असतात त्या अंघोळ करून साफसफाई करतात, परंतु तुम्हाला जर शक्य असेल तर साफसफाई करून अंघोळ करणं गरजेचं आहे. साफसफाई केल्यानंतर अंघोळ केल्याने आपले शरीर तणावमुक्त होते व जी नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते व नवीन काम करण्याचा उत्साह आपल्या शरीरामध्ये येत असतो. मित्रांनो, पुढची गोष्ट आहे नंबर दोन, स्वयंपाक करण्या अगोदर अंघोळ करणे. मित्रांनो, काही स्त्रिया अशा असतात ज्यांना सवय असते की सकाळचं जे काही जेवण, मुलांचे डबे किंवा पतीचा डबा ते अंघोळ करण्या अगोदर बनवतात व नंतर सर्व स्वयंपाक झाल्यानंतर अंघोळ करतात. परंतु मित्रांनो, हे करणं चुकीचं आहे. हे केल्याने अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो आणि जे आपण जेवण बनवतो त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जात असते. त्यामुळे स्त्रियांनी कधीही अंघोळ न करता स्वयंपाक करू नये. मित्रांनो, नंबर तीन, सूर्यास्तानंतर केस विंचरणे. मित्रांनो, स्वामी म्हणतात सूर्यास्तानंतर स्त्रियांनी केसांना विंचरू नये, केसांना कांगवा लावू नये, त्यामुळे लक्ष्मी देवी नाराज होते. त्याचबरोबर स्त्रियांनी नेहमी केस बांधून झोपले पाहिजे, त्यामुळे घरात कधीही भांडण होत नाहीत. मित्रांनो, नंबर चार, घराची स्वच्छता. मित्रांनो, स्वामी म्हणतात की घरात जर सकारात्मक ऊर्जा कायम हवी असेल तर घराची व्यवस्थित स्वच्छता करणे गरजेचे आहे. घरातील ज्या महिला असतील त्यांनी घर स्वच्छ व व्यवस्थित नीटनेटकं ठेवणं गरजेचं आहे. नंबर पाच, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची स्वच्छता. मित्रांनो, आपल्या घराचे जे मुख्य प्रवेशद्वार असतं ते आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा व नकारात्मक ऊर्जा येण्याचं मुख्य प्रवेशद्वार असतं, ज्यामुळे आपल्या घराला घराचा मुख्य दरवाजा आठवड्यातून एक वेळा तरी गोमूत्राने किंवा कच्च्या दुधाने स्वच्छ करायला पाहिजे. मित्रांनो, पुढची गोष्ट आहे नंबर सहा, तुळशीचे पूजन. मित्रांनो, घरातील ज्या स्त्रिया आहेत त्यांनी सकाळी संध्याकाळी नेहमी तुळशीचे पूजन केले पाहिजे. तुळशीला तुपाचा दिवा सकाळी आणि संध्याकाळी लावला पाहिजे, त्यामुळे घरात कधीही पैशाची कमी भासत नाही.
नंबर सात, जेवणा अगोदर देवाला प्रसाद देणे. मित्रांनो, स्त्रियांनी घरातील सर्वांना जेवण देण्या अगोदर स्वयंपाक झाल्यानंतर त्यातील थोडा नैवेद्य देवाला दाखवावा व नंतर घरातील सर्वांना जेवण द्यायला काहीच हरकत नाही. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी सदैव नांदते. मित्रांनो, नंबर आठ, चिडचिड करणे. मित्रांनो, स्वामी म्हणतात घरातील सर्व सदस्यांनी नेहमी शांत व उत्साहजन्य वातावरण घरात ठेवलं आवश्यक आहे. तसंच घरातील स्त्रियांनी घरात चिडचिड करू नये, त्यामुळे घरातील माता लक्ष्मी नाराज होते आणि घरातून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत जाते. त्यामुळे घरातील सर्व स्त्रियांनी नेहमी उत्साही व आनंदी राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील घंटीच्या बटनावर नक्की क्लिक करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.